हे काही जस्ट मी ऑफिसला पोहोचलो आहे. 9:32 झाले आणि थोडंसं लेट झालो आहे. काहीच नाही, स्कूटी लावली आहे पार्किंगला आणि बेलाईला भेटलो आहे मी. गुड मॉर्निंग तुमच्या सगळ्यांना. मी लेट ब्लॉग चालू केलं आहे थोडंसं, घरून चालू नाही केलं. बेलाईला भेटलो डायरेक्ट, मग ऑफिसला आलो आहे मी. आणि आज आई जाणार आहे वर्धाला, मामा पण जाणार आहे, सगळेच जण जाणार आहे आणि भेटायला येणार आहे तो ऑफिसकडे. रोहिणीताई गेली नाही ॲक्च्युली ऑफिसला, ती 11 वाजता लॉगिंग करणार, तर ते येणार माझ्या ऑफिसकडं, मला भेटणार, मग जाणार. तर गाईज, मी ऑफिसला आलो आहे. मी तुम्हाला आता टी ब्रेकला भेटतो, जातो मी. गाईज, मला टी ब्रेक झाला आहे आणि बेलाई आणि मामा आले आहे मला भेटायला. मी तिथंच जात आहे. रोहिणीताई पण आली आहे. रोहिणीताई आता लॉगिंग करणार ती 12 वाजता. सो मी भेटायला जाते त्यांना बाहेर, आता जातो, भेटतो त्यांना. ते जात आहे वर्धेला.
पाया नाही पडू दे. घे. तू घे आता. बस बा, मग मला लढीशील.
मी घर काय खरोखर रडायलो?
बोल घे लेकरं.
बराबर जा मामा.
पाणी म्हटलं जाऊ दे. अरे, पाणी आला अजून.
हा.
बाय.
बाय. हे गाईज, मला लंच ब्रेक झाला, मी जेवायला आलो आहे. सो मी आता जेवण करतो गाईज. आणि आज मी ट्रायपॉड नाही आणला आहे की मी आज ठेवू शकतो माझा फोन. सो त्यासाठी सॉरी मित्रांनो. मटकीची भाजी दिली आहे मामीनी, चपाती दिली आहे आणि काकडी वगैरे आहे आणि याच्यामध्ये खजूर वगैरे. काही जेवण करतो. रोहित पण आहे सोबत, जेवण करतो. गाईज, आमचा लंच ब्रेक झाला आहे, मस्त पोट भरून जेवलो आहे आता आम्ही. काही नाही, आता अंदर जातो, काम करतो, 7:30 वाजता तुम्हाला भेटतो. आणि पाऊस पण खूप जास्त चालू आहे, आता कळना घरी जाणं होणार की नाही. आणि रोहितनं पण काय तुला काय नाही, ये फोर्थ फ्लोअर आहे. रोहितनं रेनकोट घेतलाय गाईस. कितने गेले आता? 500 का ना? ऑफिस सुटल्यानंतर भेटतो तुम्हाला 7:30 वाजता.
तर घरी आलो आहे आणि त्यात मला बेलाईचा फोन आला होता. बेलाईनं सांगितलं आहे की शेगावपर्यंत आहे म्हणून. म्हटलं आई ठीक आहे, आरामात जा म्हटलं. तर खूप चांगलं वाटलं गाईस. बेलाई आली आमच्या ऑफिसकडं, आमचं ऑफिस बघितलं आहे, रोहिणीताईचं बघितलं आहे, माझं बघितलं आहे, खूप चांगलं वाटलं. आणि मेन महत्त्वाचं होतं की आईला दाखवायचं आणि खूप आई खूप बोलायची, बघायचं तुमचं ऑफिस, बघायचं ऑफिस. आज फायनली बघितलं आहे आईनं ऑफिस, खूप छान वाटलं. आता तर खूप झोप लागली आहे. सोमवार होता आजचा आणि ऑफिस पण खूप लेट सुटलं आहे. रोहिणीताई पण आता जेवण करेन, मी तर करतच आहे. चला गाईस, आजचा ब्लॉग इथं सेंड करतो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब करा guys. Bye guys, good night.